स्तनदा माता, गर्भवती महिलांना अंगणवाड्यांच्या माध्यमातून प्रत्येक दोन महिन्याचा आहार घरपोच दिला जातो. कुपोषण वाढू नये, जन्मलेल्या मुलाचे सुरुवातीच्या सहा महिन्यांपर्यंत चांगले संगोपन व्हावे हा त्यामागील हेतू आहे. मात्र तीन डिसेंबर पासून अंगणवाड्यांना टाळे असल्याने ना स्तनदा माता ना गर्भवती महिलांना जानेवारी महिन्याचा आहार मिळाला. तशा अवघड परिस्थितीत त्या महिलांना स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी मिळेल ते काम करावे लागत असल्याची वस्तुस्थिती आहे. राज्यातील एक लाख दहा हजार अंगणवाड्यांतर्गत पंचवीस लाखाहून अधिक चिमुकल्यांना सहा महिने ते तीन वर्षांपर्यंत यांना देखील घरपोच पोषण आहार दिला जातो. त्याचबरोबर हातावर पोट असलेल्या कुटुंबातील स्तनदा माता व गर्भवती महिलांनाही अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मदतीने घरपोच आहार पुरविला जातो. आता जानेवारी महिन्याचा आहार डिसेंबर अखेर जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये दाखल झालाय. मात्र अंगणवाड्या कुलूप बंद असल्याने ते धान्य गोदामामध्ये पडून आहे. जानेवारी संपत आला तरी देखील त्या महिलांना या महिन्याचा पोषण आहार मिळालेला नाही, अशी चिंताजनक स्थिती आहे. अंगणवाडी कर्मचारी मागण्यांवर ठाम आहेत. दुसरीकडे सरकारकडूनही तोडगा काढला जात नाही. यामध्ये स्तनदा माता, गर्भवती महिला, सहा महिने ते तीन वर्षापर्यंतची चिमुकली व तीन ते सहा वर्षापर्यंतच्या बालकांचे अतोनात हाल होत असल्याचे चित्र गावोगावी पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील हजार अकराशे अंगणवाड्या उघडल्याचा दावा प्रशासनाने केलाय, पण वस्तुस्थिती वेगळी आहे. ज्या लाभार्थींना आहार मिळाला नाही त्यांना संभाव्य धोका लक्षात घेऊन वेळेत आहार मिळावा अशी सर्वांचीच अपेक्षा आहे.